आणि आता या सगळ्या राज्यांपेक्षा पुढच्या 5 वर्षात आपण सगळ्यात कमी येऊ. आता जे आपलं टेरिफ पिटिशन मंजूर झालंय, आपण जर बघितलं तर तमिळनाडूमध्ये 9 रुपये 4 पैसे आहे. आता या नवीन कमी झालेला आपला दर 8 रुपये 32 पैसे आहे. गुजरात 8 रुपये 98 पैसे आहे, आपला कमी झालेला दर 8 रुपये 32 पैसे आहे. कर्नाटक 7 रुपये 75 पैसे आहे, आपला 8 रुपये 32 पैसे, कर्नाटकपेक्षा आपला जास्त आहे. पण आता दरवर्षी तो कमी होणार आहे आणि आपला दर होणार आहे हा 7 रुपये 38 पैसे. म्हणजे तमिळनाडू 9 रुपये 4 पैसे, आपण 7 रुपये 38 पैसे, गुजरात 8 रुपये 98 पैसे, आपण 7 रुपये 38 पैसे, कर्नाटक 7 रुपये 75 पैसे, आपण 7 रुपये 38 पैसे. हा हो, त्याच्यामुळे इतर सगळ्या राज्यांपेक्षा आता आपला हा दर या ठिकाणी निश्चितपणे कमी होणार आहे. दुसरा मुद्दा जो आपण नाही, बेस रेटच आहे, हा सगळा रेट आहे.
बेस रेट.
याच्यामध्ये काय आहे की आपण जो दुसरा मुद्दा मांडला त्या संदर्भात अशी परिस्थिती कधी कधी येते की आपल्याला ट्रू अप करावं लागतं. पण आता त्याही संदर्भात इतके कडक निकष हे MERCने केलेले आहेत. पूर्वी आपण काय करायचो, अनेक वेळा हे व्हायचं की एखादा रेट ठरायचा, मग नंतर पुन्हा पिटिशन व्हायची की आमचा पॉवर परचेस रेट वाढलेला आहे. आता MERCने लॉंग टर्मचे पॉवर परचेसेस आपल्याला करायला लावलेले आहेत आणि मेरिट ऑर्डर डिस्पॅच प्रमाणे आपल्याला आता पॉवर खरेदी करावी लागते. त्यामुळे महागाची पॉवर आपल्याला विकतच घेता येत नाही. अनेक वेळा अशी परिस्थिती येते की आपले स्वतःचे, म्हणजे नागपूरचा, खापरखेड्याचा किंवा चंद्रपूरचा, परळीचा तर हमखास आपल्याला बंद ठेवावा लागतो आणि जी स्वस्त पॉवर आहे, ज्यांच्यासोबत PPA झाले प्रायव्हेट प्लेयर्स, कधी कधी त्यांची पॉवर स्वस्त येते तर ती आपल्याला विकत घ्यावी लागते. कारण हे सगळे लोड डिस्पॅच सेंटरच्या माध्यमातून ऑटोमॅटिक सिस्टीम ही उभी केलेली आहे आपण. त्यामुळे आता ट्रूअपच्या वेळी काहीतरी हे दर बदलतील असं समजण्याचं कारण नाहीये. त्यामुळे आता हे जे दर आपण केलेले आहेत हे दर, हा एखादा अनफोर्सिन इव्हेंट आला तर वेगळी गोष्ट असते. म्हणजे एखादं असं होऊ नये पण एखादं वादळ चालन, सगळंच इन्फ्रास्ट्रक्चर उडून गेलं आणि मग इन्फ्रास्ट्रक्चर नव्याने करायचं आहे, त्याची काही कॉस्ट लावायची आहे, असं अदरवाईज आता तरी मला असं वाटतं की असं होण्याचं काही कारण नाही. ट्रूअपमध्ये हे वाढेल असं नाहीये. आणि आपण जे सांगितलं हे खरं आहे की सुरुवातीला पहिल्या पिटिशनच्या निकालामध्ये हे इंडस्ट्रीयल दर अजून कमी करण्यात आले होते, पण त्यावेळी आपण हे MERCच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही हे दर जे कमी केले आहेत त्याची कॉस्ट, म्हणजे क्रॉस सबसिडी इकडची कमी केली, पण ती कमी करताना तुम्ही अशी केली की ज्यामुळे रेसिडेन्शियलवर त्याची कॉस्ट पडते. आतापर्यंत कमर्शियलच्या भरोश्यावर रेसिडेन्शियल हे आपल्याला मान्य होतं, रेसिडेन्शियलच्या भरोश्यावर कमर्शियल कमी करणं किंवा इंडस्ट्रीयल कमी करणं आपल्याला मान्य नाही. त्यामुळे आपण जे सेव्हिंग करतो, कारण आपला आता कॉस्ट ऑफ परचेस जो आहे तो एकदम खाली आलेला आहे, आपण रिन्युएबलकडे मोठ्या प्रमाणात गेल्यामुळे तो जो सेव्हिंग आहे तेवढाच तुम्ही जर पास ऑन केला तर त्यातनं दोन फायदे होतील. एक, इंडस्ट्रीचं कॉस्ट कमी होईल आणि दुसरी, आपल्याला रेसिडेन्शियलची कॉस्ट वाढवावी लागणार नाही, ती पण आपल्याला कमी करता येईल. ते आमचं म्हणणं हे MERCने मान्य केलं आणि म्हणून त्यांनी दुसरं टेरिफ रिव्हिजनचं पिटिशन दिलं आणि त्या पिटिशनमध्ये आता सगळ्या कॅटेगरी कमी झालेल्या आहेत. मगाशी एक अजून माझा मुद्दा सांगायचा राहिला वंजारी साहेब, की आता आपले जे पॉवर परचेसचे रेट कमी आले आहेत हे का आले आहेत माहिती आहे का? मेजरली सोलर, विंड आणि प्लस स्टोरेजमुळे किंवा बॅटरी स्टोरेजमुळे. आता फॉर्च्युनेटली सोलर, विंड आणि बॅटरी 25 वर्षाचे रेट बदलत नाही, यांचे रेट 25 वर्षाकरता फिक्स आहे, त्याच्यामुळे यांचे रेट वाढू शकत नाही आणि म्हणून या रेट्सवर कुठलाही त्याचा परिणाम हा या ठिकाणी होत नाही.